नर्मदे हर. शोभापूर येथील दुर्गा मंदिरातून आजची आपली एकोणनव्वदाव्या दिवसाची सुरुवात झाली. सुंदर अशी सकाळ होती. यात सुंदर सकाळी आपली सर्व नित्यकर्मे उरकून सकाळ सकाळी या शोभापूरमधून चालायला सुरुवात केली. सरळ रस्त्याने जायचे होते म्हणून जास्त व्हिडिओच्या फंदात न पडता कमी व्हिडिओमध्येच आपले काम चालवले. तसा आज थोडा बोर असे वाटत होते, कंटाळा आला होता. काय करावे हे सुचतही नव्हते, तरी देखील चालायचे होते. दुपारी एक बाबाजी भेटले, त्यांनी आपल्या घरी जाऊन माझ्यासाठी प्रसादी करण्यासाठी विनंती केली. मी त्यांच्या घरी जाऊन थोडीशी प्रसादी ग्रहण केली आणि पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली. दुपारी सेमरी हरचंद येथे पोहोचलो. तेथे एका धाब्यावर एका बाबाजींनी परत एकदा दुपारच्या प्रसादीसाठी थांबवले. त्यांच्याकडून दुपारची प्रसादी ग्रहण केली आणि पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली. आणि सायंकाळी बुधवाडा येथील या शिवमंदिरामध्ये येऊन पोहोचलो. येथेच आपला रात्रीचा मुक्काम असणार आहे. येथे असलेल्या एका माताजींनी माझ्यासाठी साबुदाण्याची खिचडी आणि भगरीची खिचडी अशी बनवली. अत्यंत प्रेमाने बनवलेल्या त्यांच्या खिचडीचा आस्वाद घेऊन रात्री शिवमंदिरामध्ये आपले निवास, आपले आसन लावले. येथेच आपला आजचा मुक्काम. भेटूया आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना.